Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील सत्तेचाळीसावे विज्ञान व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन सोहळा मोठ्या उत्साहात खांडबारा येथील कृषी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या परिसरात पार पडला. या प्रदर्शनाचं उद्घाटन माननीय आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते रिमोट कंट्रोलद्वारे करण्यात आले. विद्यार्थिनींनी सादर केलेल्या स्वागत गीतानं आणि दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री युनुस पठाण, उपशिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार, धरमसिंग वसावे, जिल्हा परिषद सदस्य करंजाळी, श्रीमती लैलाबाई दौलत कोकणी, पंचायत समिती सदस्य खांडबारा गण आणि अविनाश जगदीश गावित, सरपंच, ग्रामपंचायत खांडबारा यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आर बी चौरे, गट शिक्षण अधिकारी नवापूर, आर आर देसले, शिक्षण विकास अधिकारी तथा अधीक्षक, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना आणि इतर शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आमदार श्री शिरीष नाईक यांनी विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शनाचे महत्त्व सांगताना नवीन तंत्रज्ञान आणि विज्ञानाचा वापर शेती, उद्योग आणि दैनंदिन जीवनात कसा करता येईल याबाबत मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रयोगशील बनण्याचं आवाहन केलं आणि त्यांच्या कल्पनाशक्तींना प्रोत्साहन दिले. या प्रदर्शनात विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी आपापले विज्ञान प्रकल्प आणि शैक्षणिक साहित्य सादर केले. पर्यावरण संवर्धन, स्वच्छता, सौर ऊर्जा, जलसंवर्धन, कृषी सुधारणा आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांसारख्या विषयांवर प्रभावी प्रकल्प सादर करण्यात आले. प्रदर्शनाला शिक्षक, पालक आणि विद्यार्थी वर्गानं उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या समारोपाला सर्व प्रमुख पाहुण्यांनी प्रदर्शनात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचं कौतुक केले. गुरव सरांनी आभार प्रदर्शन करून या कार्यक्रमाची सांगता केली. खांडबारा येथील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम यशस्वी झाला. विज्ञान व शिक्षण क्षेत्राला प्रोत्साहन देणारा हा सोहळा नवापूर तालुक्याच्या शैक्षणिक विकासाला नवी दिशा देईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.
अध्यक्ष आणि आमचे मामा यशवंत मामा, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मित्र जिल्हा परिषद सदस्य धरमसिंग दादा, नवापूर तालुका शिक्षणाधिकारी रमेश चौधरीजी, उपस्थित भोसले साहेब, या शाळेच्या प्राचार्य, मुख्याध्यापक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.